ह्या पाय आशूच्या पप्पानं माश्या घेतल्या धुयासाठी. कशा मोठ्या मोठ्या माश्या आहेत. ह्या पा कसे खिपलं काढू राहिले चाकून, खिपलं उडू राहिले, दिसू राहिले मस्त. माजर बसली बाई टपनी. <laughs> माजर लचकाच मारते मासईवर. घासा सजरे. माजर कशी बसली टपून.
किती?
हुळ कायचा येतेच ते खायासाठी. भेते का ते? कसा वास घेत घेत वास घेत घेत जाते मासुईचा.
हा ते
मेरा टपनीच आहे, लचकन लचका मारी. हवा सुटली सरी. काय झालं हो किती? जाऊ द्या. मासे धुतल्या झाल्या आता, मासे धुणं. हे पहा मासे धुणं झाले आता. मोठा चाकू आणला.
पहिल्यांदा पहिल्यांदाच तोडू राहिलो आपण आता. जमते की नाही जमत.
पहिल्यांदाच तोडू राहिलो म्हणतात बा. पायजामा आहे, हात गीत घेसान कापून. मासे राहतील मासाच्या जाग्यावर.
काय कापू राहिले याच्यातून?
कापत नाही का? कापलं ना हो. आपल्या लाईना चाकून कापून पाहा ना मग. तो जरासा धारदार आहे. असं कापत असतात काय? <laughs> मला नाही माहित बाई कसं कापतात तर.
ज्याचं बांधत त्यानं नाचवा.
ज्याचं बांदर त्यांना नाचवावं. नाही नाही कापता येऊ राहिलं. द्या टाकून कोपरात. कापता आलं ना हो हे का हो? कसे कापू राहिले.
हे पा कसं कापलं यायनं, हे एवढं टाकून दिलं हे कापून, त्याला काही कापता नाही येऊ राहिलं. बापा रे, झाली आता कापून. त्याच्या पोटातलं काळा लागेन आहे की नाही, ते कडू कडू लागते, ते काळा लागते. हे पा याच्या अंदर अंडे आहेत, मासोईचे अंडे. हे अंडे, हे पिवळे पिवळे बारीक अंडे आहेत. पहिले लेकरं खाऊ कर राहिले पाणीपुरी. आलू संग खाऊ राहिला का रे? हाय बापा, आलू संग तिखट आहे काय?
मला लसणी आवडत नाही तिकडे.
आरामशीर खा रे बा,
हा.
आरामशीर खा, आरामशीर खा. काहीच तर पाणी नाही आलं हो.
साठी काहीच नाही लावलं.
नाही रे बा, मला द्या ना बे एक बनवून या यूट्यूब फॅमिली पाणीपुरी खायसाठी.
हाव.
तुम्ही पाणीपुरी म्हणता की गुपचूप म्हणता का
पाणीपुरी खाऊन घरी जाता.
फुगे म्हणतात, या खायला.
फुगे खाऊन घरी जाता, घरी घरी.
पंगत बसली शांताची, खाना फुगे
खा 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 फुगे खा बाय फुगे.
पाणीपुरी.
भाई साहब.
पाणीपुरी फुगे खा.
मला पेन सापडला. माझा सांग कुठे होता, कुठे होता?
खा मीनू पाणीपुरी
आता काही आजी
खाऊन घ्या पहिले. काय आणलं शांताजी?
उडदाची डाळ आणली ना बाई व, भाजीला काही सापडत नाही ना, काय करता, उन्हाळा लागला ना आता, काय खातो भाजी कुठली आणतो.
नाही बिचारा, बरोबर आहे.
हा ते झाली 10 रुपयाची.
केवढ्याची झाली मग ते ताय? 10 रुपयाचे?
हो
बापरे, लयच रुपयाचे आणले शांताजी.
मग काय तर हे डुकरं का नाही काही खाऊ देत नाहीत ना आपल्याला, ना तर डाळ साय, हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ, आता काय करतं बाई, पगार नाही झाले, काय करा काय.
बरं. मासाची भाजी करायसाठी, मासाची भाजी करायसाठी कांदा घेऊ कापून. हे पहा, झाला आपला कांदा कापून. आता मी हा भाजून घेतो. गॅस पेटवला, कांदा भाजून घेतो. हे तेल टाकलं तोपर्यंत ह्या कांदा होईपर्यंत लसण घेतो मी काढून. आता काढून घेतो. हा पहा, हा आता लसण घेतला काढून. हा लसण झाला. आता कांदा होईपर्यंत आता संबार घेतो कापून. लसण, संबार, हा अद्रकचा तुकडा, हे जिरं घेतलं थोडंसं. हा पहा, हा कांद्याचं झाला. आता हा कांदाही झाला. आता झाला आपला हा मसाला काढून. आता मी हा पाट्यावर वाटून घेतो. हा पाय अद्रक, कांदा, हे तर हे वाटून घेतो एवढं. आता झालं, आला वाटत वाटत आलंच. आता झालं थोडंसं बारीक बारीक.
हा बाय झाला आता मसाला वाटून. हा झाला आता हा मसाला आपला वाटून. आता मी काय करतो, असा जमा केला की याच्यात मी पाणी काढून घेतो. आपला हा रुसना धुवून घेतो. झाला आता आपला पाटा धुवूनही झाला. आता मसाला झाला, आता भाजी करतो मी. हा बा, आता हे मासोई धुवून काढतो. आता दोन पाण्यानं तशी धुतली, आता तिसऱ्यांदाही धुवून काढू राहिली. भल्ले काट्यात माय बाई याच्यात नाही पाय याच्यात. हे पाय, हे मच्छी पाय,
मामी
हे लहान होती म्हणून हे कापली नाही, बाकीचे याचे हे पाय तुकडे तुकडे केले. आता पेटवतो मी गॅस, कढई ठेवली, त्याच्यातलं पाणी सबन आटू द्या लागेल. आता झालं याच्यातलं पाणी आटलं सबन.
सायकलवर पडशी ना असे असे करू करू.
आता टाकतो याच्यात तेल. हे पाय तेल टाकलं, भाजी जेवढी भाजी आहे तेवढं तेवढं तेल टाकायचं.
घ्या ना किती यायला
तपलं आता, तपलं आपलं तेल. आता हा टाकला मसाला, मस्त तेल तपला आपला. आला होता आता आपला मसाला.
चित्तरला.
पा मस्त मसाला झाला. पा लाल लाल मसाला झाला. आता याच्यात मी काय करायला लागते, थोडंसं मीठ टाकायला लागते. थोडंसं मीठ चवीपुरतं. आता हे हळद, हा काळा मसाला बाजारातला आणि ही मिरची पावडर. आता हे मस्त होऊ द्यायचं असं. आता हे झालं की याच्यात मी हे आपल्या मसाल्याचं पाणी टाकून द्यायचं. याला होऊ द्यायचं मस्त. पा कशी तर्री आली मस्त आली, हा मस्त तर्री आली पाणी. आता हा मसाला झाला, याच्यात मी पाणी सोडतो आता जरासं, जास्त नाही, पाणी थोडंसंच टाका लागते मच्छीसाठी, कारण की मासोईलाच पाणी सुटते. आता पाणी टाकलं, आता उखई येऊ देतो याला मस्त. उखई आली की मग याच्यात आपण हे मासोया सोडून देऊ. याच्यात पहिल्यांदा काय करायचं, हे मोठ्या मोठ्या मासोया आहेत ना हे सोडून द्यायच्या, काऊन की हे जे बारके बारके असतात हे तर बातच शिजतात, पण हे लवकर शिजत नाहीत ना. आता झाली हे, आता पावर थोडासा मी कमी केला, जास्त होता तर कमी केला. आता हे टाकतो मासोया, अगोदर हे मोठ्या मोठ्या टाकून देतो.
काऊन अम्मा मला देवा यार मध्ये मध्ये
आता अगोदर हे मोठ्या मोठ्या होत्या तर टाकून दिल्या तीन मासोया मोठ्या मोठ्या मोठ्या.
आता कुटके काटते अम्मा.
आता हे मासोया थोडशाक झाले, आले 2 मिनिटं शिजवले. आता हे जे होते की नाही हे टाकून देतो.
मच्छी असती ना वाली ले खातात लेते वाली आणि टाकलं ना.
हे पहा, आता हे टाकून दिले त्याच्यात मी. आता हे शिजू देतो 2 मिनिटं, 5 मिनिटं हे असे शिजू द्यायचे. हे पाय झालं आता, कशी आली याले. हे पहा, आता झाली आपली भाजी तयार. मस्त तर्री आली भाजीले. हे पहा, पहा कशी तर्री आली भाजीले. झाले आता आपल्या मासे शिजल्या. आता ठेवतो मी याच्यावर झाकण. तरी झाली आपली. ओके, आता खातो आम्ही या मासे. चला बाय, आता जेवण करतो ना. <laughs>